राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानच्या वतीने शिवाजीनगर येथे तिसऱ्या धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून या निमित्ताने एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीमध्ये आयोजकांनी एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती दिली.
आमचे मित्र युवा नेते राजेंद्रजी कांबळे हे प्रत्येक वर्षाप्रमाणे त्यांनी धम्म परिषदेचे आयोजन केलेले आहे. त्यांचा हा स्तुत्य उपक्रम आहे. आजच्या धका धकाधकीच्या जीवनात खऱ्या अर्थाने धम्म परिषदेसारख्या कार्यक्रमाची आवश्यकता आहे. यातून समाज प्रबोधनाचं काम निश्चितच होत असते. या कांबळे साहेबांच्या धम्म धम्म परिषदेचे हे तिसरं वर्ष आहे. गेल्या दोन वर्षाचा अनुभव हा अत्यंत यशस्वीपणे धम्म परिषद पार पडलेली आहे. लोक हजारोच्या संख्येने या धम्म परिषदेला लास्ट इयर उपस्थित होते. याही वर्षी मी धम्म परिषदेसाठी राजेंद्रजी कांबळे यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ह्या कार्यक्रम त्या समाजात प्रबोधन निश्चितच प्रबोधन करेल.
यापुढे जे काही ते धम्म मेळावा किंवा धम्म परिषद घेणार आहे, त्या धम्म परिषदेला माझ्यासोबत जे काही माझे अनुयायी आहेत, माझ्या बंधू आणि भगिनी आहेत, त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेळाव्याचा जो काही कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचे पॉम्पलेट असतील, कार्यक्रमाचे जे आपल्याला घेण्याचा जे काही जो दिवस आहे एकोणतीस मार्च, तर त्या दिवसाचं त्यांनी प्रत्येक घराघरात किंवा आजूबाजूला जो काही परिसर आहे, परिसरामध्ये एक छोट्याल्या मोठ्याल्या बैठका घेऊन हा धम्म मेळावा जास्तीत जास्त लोकसंख्याने कसा येईल, जास्त लोकसंख्या कशा म्हणजे जास्त लोकसंख्या कशी होईल आणि प्रत्येक माणसाच्या सोबत आपण कसे जोडले जाऊ आणि धम्माचा प्रसार कसा केला जाईल या संदर्भात आजूबाजूला जे काही आपले बौद्ध बांधव आहेत त्यांच्यापर्यंत आपण हा प्रसार पोहोचवला पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येनं या मेळाव्याला सर्व बौद्ध बांधवांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं आपला हा धम्म परिषद, हा धम्म मेळावा जो आहे मोठ्या संख्येनं साजरा करावा असे मी सर्वांना बौद्ध बांधवांना विनंती करतो.
या ठिकाणी राजेंद्र कांबळे युवा मंचच्या बैठकीचं आयोजन अत्यंत ता तातडीने या ठिकाणी करण्यात येऊन दिनांक एकोणतीस मार्च रोजी होणाऱ्या धम्म परिषदेचं या ठिकाणी उजळणी करण्यात आली. आपण धम्म परिषद कोणत्या स्वरूपात घ्यावी, कशी घ्यावी आणि त्या ध त्या धम्म मेळाव्याला कोणाकोणाला बोलवावं आणि काही मंडळी पहिल्यांदाच निमंत्रित केलेली आहे, अजून कोणाला बोलवता येईल का, याच्यावर संगोपंग अशा पद्धत पद्धतीची या ठिकाणी चर्चा करण्यात आली. या बैठकीला पॅन्थर नेते तात्यारावजी ससाने, खरासाहेब, अशोकजी वावळे, राजहंस घुगे, जयाताई पाईकराव आणि इतरही या कार्य बैठकीला उपस्थित होऊन त्यांनी त्यांनी या ठिकाणी बसून चर्चा केली. आणि हे तिसरं वर्ष आहे. राजेंद्र कांबळे ह्या कार्यकर्त्यानं आपल्या समाजाला, आपल्या धम्माला एक वेगळ्या पद्धतीची दिशा देण्यासाठी हे तीन वर्षे सतत मेळावे घेत आहे. खरं पाहायला गेलं परभणीतून जी धम्मपरि धम्मपदयात्रा मुंबईला गेली, त्या मुंबईला त्या धम्म रॅलीचं नेतृत्व करणारे गगन मलिक यांना औरंगाबादला दोन वर्षे आणण्याचं श्रेय राजेंद्र कांबळे यांना जाते. आणि राजेंद्र कांबळे यांनी यापूर्वी दोन धम्मपरिषदा अत्यंत चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी यशस्वीरित्या करून दाखवलेल्या आहे. हे तिसरं धम्म मेळावा या परिसरामध्ये म्हणजे शिवाजीनगरच्या डॉक्टर आंबेडकर पार्कमध्ये, आंबेडकर उद्यानामध्ये होते आहे. या मेळाव्याला धम्मगुरू म्हणून यशोदानंद बोधी आणि बोधीपालो हे उपस्थित राहणार आहेतच. त्याचसोबत सोबत आपल्या औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब, त्याच पद्धतीनं जालना जिल्ह्याचे आमदार डॉक्टर हिकमत दादा उडान हे देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच इतरही पाहुणे मंडळी या मेळाव्याला उपस्थित राहून समाजाचं प्रबोधन करण्यासाठी यावेळी अस्मिताताई खरात आणि घोंगडेताई, त्याच पद्धतीनं पंचशिला भालेराव आणि अजय देहाडे हे देखील या ठिकाणी त्यांच्या गायनातून आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करणार आहे. औरंगाबाद शहरामध्ये हा मेळावा तिसऱ्यांदा होतो आहे आणि या मेळाव्याला यापूर्वी देखील म बऱ्याचशा उपासक उपासिकांनी हजारोच्या संख्येनं उपस्थिती दर्शवलेली आहे. आम्ही या मेळाव्याच्या निमित्तानं औरंगाबाद शहरातील उपासक उपासिका बौद्ध बांधव यांना विनंती करत आहोत, या मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित व्हायचे.
पांढरे शुभ्र वस्त्र घालून वेळेवर उपस्थित व्हा आणि आपल्या मुलावर संस्कार घडवण्यासाठी अशा मेळाव्याची गरज आहे. ही गरज ओळखून राजेंद्र कांबळे यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा कार्यक्रम फक्त राजेंद्र कांबळे युवा मंचाचा नसून हा सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांचा असल्यानं यावेळी सर्व कुठल्याही पद्धतीच्या मनामध्ये भेदभाव न बाळगता, कुठल्या ह्या गट ते गट न मानता फक्त बौद्ध धर्माचे आम्ही पाईक आहोत या उद्देशानं या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं एवढी विनंती करतो.
आज दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी राजेंद्र कांबळे युवा मंच आयोजित बैठक बोलवण्यात आली आहे. या बैठकीमध्ये आश माझे गुरु आशिषजी गायकवाड, तातेरावजी ससाने, देवीदास खरात, सतीश प्रधान, राजन घुगे, अशोक वाहुळे, जयाताई पाईकराव, अनिता गायकवाड आणि यशोधाराताई घुगे. आज या ठिकाणी धम्ममेळाव्याचं काय नियोजन आहे, ह्या नियो नियोजनाबद्दल अतिमहत्त्वाची बैठक घेतली गेली. या धम्ममेळाव्याचं आयोजन एकोणतीस मार्चला धम्ममेळावा होणार आहे. ह्या मेळाव्यासाठी महाथेरो विश्वनानंद बोधी भंतेजी, महाथेरो बोधिपालो भंतेजी यांच्या मार्गदर्शनाने धम्ममेळावा होणार आहे. ह्या धम्ममेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री व सामाजिक न्यायमंत्री मान माननीय आमदार साहेब संजयजी शिरसाट साहेब यांची उपस्थिती लागणार आहे. घनसावंगी मतदारसंघाचे डॉक्टर हिकमतदादा उडान यांची उपस्थिती लाभणार आहे. तसेच राजेंद्र जंजाळ साहेब उपमहापौर आहेत, त्यांची उपस्थिती लाभणार आहे. आणि सगळेच आंबेडकरी चळवळीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपासक, उपासिका ह्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे. मेळ उप उपासकाला आव्हान एवढंच करणार आहे की ध आपला धम्म जो शांततेच्या मार्गाने आहे तो मार्ग आपल्याला निवडायचा आहे. आणि बौद्ध धम्माने आपल्याला ज्या काय <clears throat> शिकवण दिलेलं आहे त्याचा जास्तीत जास्त आचरण केलं पाहिजे, पालन केलं पाहिजे.
आणि आमचा धम्म मेळावा घ्यायचं कारण तेच आहे की आमच्या समाजामध्ये ती सुधारणा झाली पाहिजे. सुधारणा होत आहे, पण अजूनही त्यापेक्षा जास्त जास्त सुधारणा झाली पाहिजे.
अतिशय महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेण्यात आली. या बैठकीमध्ये एकोणतीस मार्चला होणारी धम्म परिषद, या परिषदेचं नियोजन आज करण्यात आलं असून आम्ही हजारोच्या संख्येनं या ठिकाणी या परिषदेला उपस्थित राहणार आहोत. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बैठका, चर्चा करून तथागत गौतम बुद्ध व त्यांचा धम्म शेवटच्या माणसापर्यंत रुजवण्याचा आणि शेवटच्या माणसाच्या लक्षात आणून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज अति तातडीची आणि महत्त्वाची बैठक घेऊन मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं अशी गवाही देतो की जास्तीत जास्त संख्येनं शेवटचे माणूस, शेवटचा लहान मुलगा, उपासक उपासिका, मुलं मुली सर्वांना जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी आम्ही उपस्थित करण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझी रजा घेतो. जय भीम.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.